नमस्कार. सर्व मुस्लिम बांधवांना पवित्र अशा रमजान महिना आणि साजऱ्या होणाऱ्या रमजान ईदच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. गेले महिनाभर तीस दिवस त्यांचे उपवास म्हणजे रोजे त्यांनी ते पाळले आणि रोजे पाळून ईदचा दिवस अत्यंत उत्साह आणि आनंदाच्या वातावरणामध्ये आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये साजरा होताना आपल्याला पाहायला मिळाला. तसेच ओतूर आणि सर्व या नगरीमधले आमचे सर्व मुस्लिम बांधव आपले हिंदू बांधवांसमवेत ईदचा यंदाचा सण शिरखुर्मा एकमेकांना देऊन प्रसाद म्हणून हा अत्यंत उत्साहामध्ये साजरा होताना पाहायला मिळाला. तसं वास्तविक पाहता प्रत्येक धर्मामध्ये त्याच्या त्याच्या धर्मात एक पवित्र असा महिना असतो की तेव्हा तो उपवास पाळला जातो, ज्यामध्ये श्रावण महिना असेल किंवा जैन समाजामध्ये कुठला पर्युषण हां पर्युषण पर्व असतं. त्याच्यामागे एक शास्त्रीय कारण आहे की ज्याच्यामध्ये आपली शारीरिक क्षमता अत्यंत ती चांगली वाढली पाहिजे आणि ते उपवासाच्या माध्यमातून शरीराचे प्रत्येक अवयव हे परत रिज्युविनेट रिज्युविनेट होतात, म्हणजे जरा रिफ्रेश होतात, ते नवीन आणि परत काम करावे लागतात किंवा नवीन पेशी तयार होतात आणि त्यातून शरीर अत्यंत अजून तंदुरुस्त होतं. पण या मुस्लिम धर्माचं एक वैशिष्ट्य आहे की या रमजान महिन्यामध्ये वर्षभराच्या त्यांच्या कमाईमधले काही एक जकाताच्या स्वरूपात त्या समाजातल्या गरीब लोकांना मदत म्हणून ते ह्या पवित्र अशा रमजान महिन्यामध्ये जकात किंवा फित्रत ना हां जकात किंवा फित्रा असं म्हणून ते देतात.
फित्रा जकात फित्रा
हा आदर्श प्रत्येक धर्माने हा खरं तर घेण्यासारखा आहे. हे मुस्लिम बांधव अत्यंत एकोपाने जुन्नर तालुक्यामध्ये राहताना आपल्याला पाहायला मिळतात. वल्लभशेठ बेनके साहेब कायम यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले आणि त्यांची शिकवण म्हणून मीही त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे. राजकारणामध्ये अनेक स्थित्यंतर आपल्याला पाहायला मिळतात, पण हे स्थित्यंतर, बाकीच्या विचारधारा या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून जिथे जिथं माझ्या जुन्नर तालुक्यामधला माझा मुस्लिम बांधव आहे त्याच्या संरक्षणासाठी अतुल बेनके कटिबद्ध आहे आणि त्यांच्या मागे भक्कमपणे मी उभा आहे. ह्या तालुक्यातल्या मुस्लिम बांधवांच्या बऱ्याच ठिकाणी शादीखाना असेल, कब्रस्तान किंवा दफनभूमी असेल, त्यांच्या मस्जिद असतील, मदरसा असतील, यांना मदत करण्याचं काम मी माझ्या आमदारकीच्या कालावधीमध्ये केलेलं आहे आणि प्रत्येक गावात काही ना काही देण्याचं काम केलं आहे. आज अशा या इनामदार समाजाच्या पवित्र अशा दर्ग्यामध्ये आपण इथं ईद साजरी करण्यासाठी आलो आहे. त्यांचंही अनेक वर्षाचं काम प्रलंबित आहे, त्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथं नूतनीकरण करायचं आहे. ते दर्ग्याचं नवीन स्लॅब करायचं आहे, शेजारी शेड उभं करायचं आहे, परिसरामध्ये पेविंग ब्लॉक करायचं आहे की जेणेकरून उरसाच्या निमित्ताने इथं एक चांगलं खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते.
आणि इतर वेळी पण एक चांगलं धार्मिक स्थळ आहे, इथं चांगल्या पद्धतीने आनंद साजरा करता येईल लोकांना, अशा प्रकारचं वातावरण निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मी निश्चित प्रकारे त्यांच्या पाठीमागं आहे. आत्ताची आचारसंहिता संपल्यानंतर मी त्यांना वीस लाख रुपयाचा निधी त्यांचं हे पहिलं शेड पूर्ण करण्यासाठी मी ते देईल असं मी त्यांच्या सर्व बशीरभाई आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना इथं सांगू इच्छितो. त्यांनी आमचं स्वागत केलं त्याच्याबद्दल आभार. रमजान ईदच्या सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा.
सबस्क्राईब करा. ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.